1977 नंतर भारतीय राजकारणामध्ये मोठे बदल झाले आणि बिहारमध्ये कर्पुरी ठाकूर यांचं मंत्रिमंडळ आलं. कर्पुरी ठाकूर हे जातीने न्हावी होते. कर्पुरी ठाकूर यांना बिहारच्या मातीची ओळख होती आणि त्यांनी बिहारमध्ये 1978 साली 26% आरक्षण आणलं. त्या काळचा इतिहास ज्यांना कोणाला माहीत असेल, बिहारची ज्यांना ओळख असेल, त्यांनी फक्त विचारून घ्या की कर्पुरी ठाकूर यांना कशा आई बहिणीवरनं शिव्या दिल्या गेल्या आणि ते शिव्या देणारे लोक कोण होते. पण कर्पुरी ठाकूर ही मोठा जिगरबाज नेता होता, त्यांनी काही माघार घेतली नाही आणि तो दबाव इतका वाढला की त्याच साली बद्री प्रसाद मंडळ यांच्या मंडळ कमिशनची नेमणूक झाली. म्हणता म्हणता वर्ष निघत गेली. विश्वनाथ प्रताप सिंग हे प्रधानमंत्री झाले आणि मंडळ आयोगाचा अहवाल विश्वनाथ प्रताप सिंग यांना सुपूर्द करण्यात आला. मंडळ आयोगाचा अहवाल त्यांनी स्वीकारला, त्याची अंमलबजावणी करणार असं घोषित केलं. खऱ्या अर्थाने देशातल्या बहुजन समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जर खऱ्या अर्थाने देशभरात कोणी केलं तर ते विश्वनाथ प्रताप सिंग यांनी केलं. त्याच विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या मंत्रिमंडळात असलेल्या अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांनी ह्याच कारणावरनं मंत्रिमंडळातनं राजीनामा दिला आणि विश्वनाथ प्रताप सिंग यांचं मंत्रिमंडळ गडगडलं. मंडळ आयोगाच्या विरोधात आम्ही उभं राहू अशी भूमिका भारतीय जनता पक्षाने तेव्हा घेतली आणि कमंडळ यात्रा काढली. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल किंवा ती मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की तेव्हा राजीव गोस्वामी नावाचा एबीव्हीपीचा कार्यकर्ता होता. त्यांनी दिल्लीच्या रस्त्यामध्ये स्वतःला जाळून घेतलं मंडळ आयोगाच्या अंमलबजावणी विरुद्ध आणि उभ्या भारतात आग लागली. आज जे सांगतात ना डीएनए आमचा ओबीसीचा आहे, त्यांना प्रश्न विचारा की तुम्ही विश्वनाथ प्रताप सिंग यांचा मंत्रिमंडळ का पाडलं, विश्वनाथ प्रताप सिंग यांना राजीनामा द्यायला का लावलात आणि राजीव गोस्वामी यांनी जी आग लावून घेतली ह्याच्या मागे प्रमुख भूमिका कोणाची होती? हे जे आत्ताचे जेवढे नेते फिरतायत ना, आम्ही ओबीसी आहोत, आम्ही ओबीसी आहोत, हे सगळे कमंडल घेऊन त्या कमंडळ यात्रेत सामील झाले होते. पण याच्यातली सर्वात मोठी क्रांती कुठे झाली? तर याच्यातली सर्वात मोठी क्रांती झाली ती पवार साहेबांनी या देशामध्ये पहिल्यांदा मंडळ आयोगाची पूर्ण अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये मंडळ आयोग लागू केला.